कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही? येळकोट येळकोट.
नमस्कार, मी आ- आबासाहेब मुळे. दीपक भाऊ बोराडे हे गेल्या पंधरा दिवसापासून इथे एस टी आरक्षणासाठी बसलेले आहे. तरी आमच्या सर्व धनगर समाज बांधवांची सर्व त्यांच्या त्यांना पाठिंबा आहे. तरी हे सरकार, फडणवीसचं सरकार हे कधी डचा र करणार आणि कधी या- या धनगर समाजाला न्याय देणार याच्या प्रतीक्षेमध्ये आज इथे उपोषण चालू आहे. जर स- फडणवीस सरकारने जर या उपोषणाची दखल घेऊन जर धनगर समाजाला एस टीमध्ये आरक्षण नाही दिलं तर याचा उद्रेक हो होऊन या या पुढील जी परिस्थिती चिघळणार आहे, या परिस्थितीसाठी सर्वस्वी ज जबाबदार हे फडणवीस सरकार राहणार आहे. तरी या फडणवीस सरकारने याची नोंद घ्यावी आणि लवकरात लवकर आम्हाला आमच्या ज्या मागण्या आहेत एस टी आरक्षणाच्या, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये जे आम्हाला आरक्षण दिलेले आहे आणि इतर राज्यातसुद्धा आमचा समावेश पाल असेल, गडरी असेल किंवा किंवा आणखीन अ, ज्या बघेल आहे, तर अशा सर्व ज्या ज- जाती आहेत, तर ह्या सर्व जाती या एस टीमध्ये आहे. तरी आम्हाला सुद्धा ड डचा र करून या फडणवीस सरकारने लवकरात लवकर एस टीमध्ये धनगर समाजाला आरक्षण द्यावे ही त्यांना आम्ही विनंती करतो. नाही जर त्यांनी आरक्षण दिलं तर या उपोषणाचा उद्रेक होऊन सर जो परिणाम होणार आहे ते त्या- या- याच्यासाठी सर्वस्व जबाबदार या फडणवीस सरकार राहणार आहे, याची सरकारने नोंद घ्यावी. फडणवीस साहेबांनी दहा पंधरा मिनिटं बोलले, पण असं आश्वासन ठोसा त्यांनी दिलं नाही. चर्चा करू, बघू, असं उडवाउडवीचे उत्तरं चालू आहे.
आता याच्या पुढे काय पाऊल असणार आहे नेमकं आता सरकार?
आता आमचे अ, उपोषण करते दीपक भाऊ बोराडे हे पुढील अ, ज- ज्या अ, रूपरेषा ठरवणार आहे, तरी आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील अ, कार्यक्रम ठरवणार.